दरम्यान पाकिस्तानी लष्कर आता नियंत्रण रेषेकडे चाल करून येत आहे. एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल यामिनी, कारण पाकिस्तानी लष्कराच्या हालचाली वाढताना दिसत आहेत. लष्कर नियंत्रण रेषेकडे चाल करून येत आहे. भारताच्या सेना दलानं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. लष्करी जवानांची चाल संघर्ष चिघळवणारी आहे असं देखील भारतानं नमूद केलंय. आम्ही पाकच्या कोणत्याही आगळीकीला उत्तर देण्यास सज्ज आहोत असं भारतानं सांगितलंय. आम्हाला तणाव वाढवायचा नाही याचा पुनरुच्चार सातत्यानं भारताकडून केला जातोय. पाकिस्ताननंही तणाव वाढवू नये अशी अपेक्षा व्यक्त केली गेली आहे. पाकिस्तानकडून हायस्पीड क्षेपणास्त्रांद्वारे हवाई तळांवरती हल्ले केले गेलेत. पण एक महत्त्वाची आणि काहीशी गंभीर अपडेट अशी आहे की पाकिस्तानी लष्कर आता नियंत्रण रेषेजवळ चाल करून येत आहे.
अगदी. तर पाकिस्तानकडून आपण बघतोय फेक न्यूजचा भडीमार सध्या सुरू आहे आणि भारताकडून पाकिस्तानच्या या फेक न्यूजचा पर्दाफाश केला जातोय. S-400 जी भारताची प्रणाली आहे या प्रणालीला धोका पोहोचवला असं खोटं वृत्त पाकिस्तानमधून प्रसारित केलं जात होतं. संरक्षण अधिकाऱ्यांनी निवेदन प्रसिद्धीला देऊन आता असं काहीही घडलेलं नाहीये आणि पाकिस्तान ज्या पद्धतीने खोटे दावे करतोय त्याची पोलखोल केली आहे. S-400 प्रणाली उद्ध्वस्त केल्याचा पाकने खोट्या बातम्या पसरवलेल्या होत्या आणि हे सगळे दावे आता खोडून काढण्यात आले आहेत.
पाकिस्तान ने मिस इंफॉर्मेशन का सहारा लेते हुए आदमपुर स्थित S-400 प्रणाली, सूरतगढ़ व सिरसा के हवाई अड्डों, नगरोटा के ब्रह्मोस बेस, देहरागिरी के तोपखाना पोजीशन तथा चंडीगढ़ के अग्रिम गोला बारूद डिपो को नष्ट करने के झूठे दावे सोशल मीडिया पर फैलाए। भारत इन फॉल्स नैरेटिव्स को पूर्णतः खारिज करता है।
दरम्यान पाकिस्तानी सोशल मीडियाकडून सुद्धा फेक न्यूजद्वारे दिशाभूल करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. भारतीय महिला स्क्वॉड्रन लीडर शिवानी सिंग यांना पकडल्याची फेक न्यूज पाकिस्तानी सोशल मीडियामध्ये पाहायला मिळाली. पीआयबीच्या फॅक्ट चेक विभागानं पाकिस्तानच्या या फेक न्यूजचा पर्दाफाश केलेला आहे. जेव्हा अशा प्रकारच्या फेक न्यूज पसरवल्या जातात तेव्हा पलीकडच्या राष्ट्राचं मनोधैर्य खच्ची केलं जातं, त्यासाठी प्रयत्न केले जातात, कारण का एक एक सैनिक देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असतो आणि तो जर शत्रू राष्ट्राच्या तावडीत सापडला तर ती एक मोठी हानी देशासाठी मानली जाते.
अगदी.
पण अर्थात पीआयबी फॅक्ट चेक कडून या फेक न्यूजची पर्दाफाश करण्यात आलेला आहे. भारतीय महिला स्क्वॉड्रन लीडर शिवानी सिंग यांना पकडल्याची फेक न्यूज पाकिस्तानी सोशल मीडियात होती, पण पीआयबीच्या फॅक्ट चेक विभागानं या पाकिस्तानच्या फेक न्यूजचा देखील पर्दाफाश केलेला आहे.
तर भारताकडून पाकिस्तानला जे जबरदस्त प्रत्युत्तर दिलं जात आहे त्याचीच ही बातमी आहे, कारण पाकिस्तानच्या 5 हवाई तळांवरती जोरदार हल्ला करण्यात आलेला आहे. रावळपिंडीमधला नूर खान, सिंधमधला सुक्कूर, चकवालमधला मुरीद, पंजाबमधला रफिकी, रहीम यार खान एअरबेस या सगळ्यावरती भारतानं जोरदार हल्ला केलाय आणि हे सगळे एअरबेस भारताने अक्षरशः बेचिराख करून टाकले. पाकिस्तानी वायू दलाचं भारताच्या हल्ल्यामध्ये मोठं नुकसान झाल्याची माहिती सध्या दिसतीये.
रफीकी, मुरीद, चकलाला, रहमियार खान, सुकूर और चुनिया स्थित पाक सैन्य ठिकानों पर एयर लॉन्च सटीक हथियारों व लड़ाकू जेट से प्रहार किए गए. पसरूर स्थित रडार साइट और सियालकोट का एविएशन बेस भी प्रिसीजन अम्यूनिशन से टारगेट किए गए. इन कार्रवाइयों के दौरान भारत ने कम से कम कोलैटरल डैमेज की क्षति सुनिश्चित की.
आणि भारतावर मारा करण्यासाठी पाकिस्ताननं जगभरातल्या देशांकडून काही शस्त्रास्त्र घेतलेली होती, पण भारत पाक संघर्षात चीन नंतर आता तुर्कस्तान आणि इराणची लक्तरं सुद्धा वेशीला टांगली गेली आहेत. कारण पाकिस्तानचं इराण बनावटीचं फतेह 1 क्षेपणास्त्र भारतानं जमीनदोस्त केलंय. याआधी तुर्कस्तानकडून मिळालेले ड्रोन सुद्धा भारतानं निष्प्रभ ठरवलेले होते, आकाशातच त्यांचा वेध घेतलेला होता. भारताच्या बराक 8 न डागलेलं फतेह क्षेपणास्त्र हे हरियाणातच जमीनदोस्त झाले. बराक 8 ही भारत आणि इस्रायल यांनी मिळून मेड इन इंडियाच्या अंतर्गत विकसित केलेली प्रणाली आहे. सरफेस टू एअर मारा करणार आहे क्षेपणास्त्र आणि बराक 8 न फतेह 1 क्षेपणास्त्र हरियाणातच जमीनदोस्त केलं. असं सांगितलं जातंय की या फतेह 1चं टार्गेट राजधानी दिल्ली होतं, पण हरियाणातच ते पाडलं गेलंय. तर परवा चीनी बनावटीची HQ-9 क्षेपणास्त्र प्रणाली भारतानं निकामी केलेली होती आणि त्याच्यासाठी S-400 ही भारताची प्रणाली वापरली गेलेली होती.
हो, प्रणाली.
पाकच्या युद्ध सामग्रीमध्ये 80% माल चीनी बनावटीचा आहे. तुर्कस्ताननं पाकिस्तानला पाठवलेले ड्रोन सुद्धा भारतानं हवेतच बेचिराख केलेले आहेत.
तर काश्मीरच्या अवंतीपुरामध्ये सुद्धा पाकिस्तानने ड्रोन हल्ले केलेले आहेत. गुरुदासपूरच्या करता